दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नामदार प्रकाशराव आबिटकर, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य तथा पालकमंत्री, कोल्हापूर. कोल्हापूर जिल्हा भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांच्याकडून भारतीय सेनेचे अभिनंदन. बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला त्याच ताकदीने घ्यावा अशी सर्व देशवासियांची अपेक्षा होती. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काल रात्री पाकिस्तानमधील पाकव्याप्त काश्मीरमधल्या नऊ दहशतवादी तळांच्यावर भारतीय सेनेने प्रचंड मोठा हल्ला केला आणि जवळपास शंभरच्या वर दहशतवाद्यांना कंठस्नान घातले. खरे तर बावीस एप्रिलला जो झालेला पहलगाममधला हल्ला होता, हा हल्ला पर्यटकांवर नव्हता तर तो साऱ्या देशावर होता. हा अपमान, हा बदला निश्चितपणे भारताने घ्यावा अशी अपेक्षा इथल्या सर्व भारतवासियांची होती. मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास आपल्या सेनेने जो काही पाकव्याप्त काश्मीरमधल्या नऊ दहशतवादी तळांच्यावर हल्ला केला आणि जवळपास शंभरच्या वर अतिरेक्यांना कंठस्नान घातले, त्या सर्व सेनेचे मी अभिनंदन व त्यांना मानवंदना देतो अशी माहिती कोल्हापूर जिल्हा भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार. बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला त्याच ताकदीने घ्यावा अशी सर्व देशवासियांची अपेक्षा होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काल रात्री पाकिस्तानमधल्या पाकव्याप्त का काश्मीरमधल्या नऊ दहशतवादी तळांच्यावर भारतीय सेनेने प्रचंड मोठा हल्ला केला आणि जवळपास शंभराच्या वर दहशतवाद्यांना कंठस्नान घातले. खरं तर बावीस एप्रिलला जो झालेला पहलगाममधला हल्ला होता, हल्ला फक्त पर्यटकांच्यावरच नव्हता तर तो साऱ्या देशावर होता. हा अपमान, हा बदला निश्चितपणानं भारतानं घ्यावा अशी अपेक्षा इथल्या सर्व भारतवासियांची होती. रात्री मध्यरात्री दीडच्या सुमारास आपल्या सेनेनं जो काही पाकव्याप्त काश्मीरमधल्या नऊ नऊ दहशतवादी तळांच्यावर हल्ला केला आणि जवळपास शंभराच्या वर अतिरेक्यांना कंठस्नान घातलं, या सर्व सेनेचं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे. तिन्ही दलांना मानवंदना द्यावी तेवढी थोडीच आहे. या निमित्तानं साऱ्या भारतवर्षामध्ये आनंदाची लहर उमटलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर सर्व सेनेचं मी मनापासून अभिनंदन करतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.